बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीजच्या मोठ्या यशानंतर बळीराजा नवीन ई बाईकच्या व्यवसायामध्ये पदार्पण. कोल्हारघोटी महामार्गावर रोकडोबा मंदिर शेजारी बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज या नावानं शेती उपयोगी वस्तूंचं मोठं शोरूम आहे. उत्तम गुणवत्ता यामुळे अल्पावधीतच बळीराजा इंडस्ट्रीला मोठं यश मिळालेलं आहे. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त व प्रदूषणापासून मुक्त असलेल्या ई बाईकच्या व्यवसायात आता बळीराजा ॲग्रो यांनी पदार्पण केलंय. आज या इलेक्ट्रॉनिक गाड्यांच्या शोरूमचा भव्य शानदार उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी अगस्ती देवस्थानचे अध्यक्ष केडी धुमाळ, हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष भानुदास तिकांडे, प्रभाकर फापाळे यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
अकोले तालुक्यामध्ये आज एक नवीन वाहनाच्या बाबतीत तुरा खोचतोय. बळीराजा एजन्सी, बळीराजा सेल्स कॉर्पोरेशनचे आमचे दोन्ही नातेवाईक वामन आणि गावडे हे ही एजन्सी सुरू करतायत आणि गुजरात बेस असलेली युस्ट्रॉन युस्ट्रॉम ही इलेक्ट्रिक स्कूटी आज ह्या ठिकाणी त्याचं उद्घा या दालनाचं उद्घाटन होतं आहे. संबंधित कंपनीच्या मालकांनी माहिती दिली त्याप्रमाणे ही एकदम शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य महिला आणि सर्वसामान्यांसाठी चांगली स्कूटी दिसते इलेक्ट्रिक आणि तिची रेंजही चांगली आहे. ह्या अक्षरशः अकोले तालुक्यातील सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. या
अगस्ती महाराजांच्या या पुण्यपावन पवित्र भूमीत आज आमच्या आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान रोकडोबा महाराजांच्या या मंदिराच्या शेजारीच आमच्या सुगाव बुद्रुक गावात एकंदर अकोले तालुक्यामध्ये बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीज या नावानं आमच्या गावडे परिवाराची ही फर्म गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. यशस्वी पद्धतीनं शेतकऱ्यांना, ग्राहकांना सेवा देते आणि त्यांच्या या यशस्वीतेनंतर त्यांनी पुढचं पाऊल हे आपल्या सगळ्यांना भविष्यात ज्याचा स्वीकार करायचा आहे त्या पर्यावरणाला पूरक असलेली ही ई बाईक या ठिकाणी आणलेली आहे. आदरणीय देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट के डी धुमासाहेब यांनी सांगितल्याप्रमाणे इस्ट्रॉम कंपनीची ही जी गाडी आहे ही आपल्या सगळ्यांना, शेतकऱ्यांना, सर्वांना, विद्यार्थ्यांना, महिलांना अतिशय किफायतशीर अशा स्वरूपाची ही गाडी त्याचं शोरूम त्यांनी या ठिकाणी खुलं केलं आहे. त्याचा उद्घाटन समारंभ आज आदरणीय ॲडव्होकेट के डी धुमासाहेब, कारखान्याचे सहकार महर्षी भाऊसाहेब संतोष थोरात सहकारी साखर कारखान्याचे तरुण सर संचालक आदरणीय रमेशभाऊ गुंजाळ, अकोल्याचे नगराध्यक्ष बाळासाहेबजी वडजे, रमेश नाना नायकवाडी, युवा कार्यकर्ते आदरणीय विक्रमभाऊ नवले, आदरणीय तिकांडे साहेब, प्रभाकरजी फापाळे साहेब, गोडसे साहेब या सगळ्या मंडळीच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आदरणीय उद्योजक निलेश भाऊ देशमुख असतील, आदरणीय गडाख भाऊ असतील, या सगळ्यांच्या उपस्थिती या ठिकाणी पार पडलं आहे. आपल्या या निमित्तानं मी आप खरं खरं म्हणजे असं आव्हान करीन की अधिकाधिक लोकांनी या सगळ्या इलेक्ट्रिक गाड्यांचा त्या ठिकाणी लाभ घेऊन एका अर्थानं आपल्या दैनंदिन व्यवहाराबरोबरच आपण या पर्यावरणाचं, निसर्गाचं देखील काहीतरी देणं लागतो, या भावनेतून आपले दोन्ही उद्देश त्या ठिकाणी सफल होतील, नवउद्योजक त्यातून उभं राहतील. आणि त्याकरता मी रोकडोबा महाराजांच्या चरणी, अगस्ती महाराजांच्या चरणी त्यांच्या उज्ज्वल दैदिप्यमान यशाकरता प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
बोलू. नमस्कार, मी मंगेश गावडे. ॲक्च्युली पाच वर्षापूर्वी बळीराजा ॲग्रो इंडस्ट्री या कंपनीची मी स्थापना केली. पुण्यामध्ये जॉब करत असताना गावाला कधीमधी येणं व्हायचं. त्यावेळेस अकोले तालुक्याची एक शोकांतिका होती की मिल्किंग मशीन खरेदीसाठी किंवा त्याचे स्पेअर पार्ट हवे होते शेतकऱ्यांना, तर लोकांना पूर्ण तालुक्याला संगमनेर तालुक्यात जायची वेळ यायची. त्यावेळेस मी या बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीची स्थापना केली आणि याच्यामध्ये मिल्किंग मशीनचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं आणि पाच वर्षापासून या बळीराजा ॲग्रो इंडस्ट्रीच्या अंतर्गत मिल्किंग मशीन असेल, चाप कटर असेल याची विक्री करून लोकांना, शेतकऱ्यांना परिपूर्ण सेवा देण्याचा प्रयत्न केला. त्यातून लोकांना मिळालेलं समाधान याचा विचार करता पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर आज माझ्या मनात आलं होतं की आपण शेतकऱ्यांसाठी अजून काहीतरी वेगळं करूया, कारण दुधाचे कमी जास्त होणारे बाजारभाव याच्यामुळे शेतकऱ्यांना दूध धंदाही परवडतो की नाही अशी परिस्थिती झाली होती. मग म्हणलं आता पेट्रोलची बचत शेतकऱ्यांची कशी करता येईल याचा विचार करून त्या अनुषंगाने मग मी युस्ट्रॉम कंपनीच्या इलेक्ट्रिक बाईकची एजन्सी मिळवलीत आपल्या तालुक्यासाठी आणि हे काम चालू केलं. या इलेक्ट्रिक बाईक शेतकरी असतील, गृहिणी असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांसाठी फार उपयुक्त आहे, कारण पेट्रोलचा खर्चच पूर्णपणे संपलेला आहे. साधारणतः एकशे चाळीस किलोमीटरच्या रेंजच्या आणि गॅरंटी वॉरंटीमध्ये येणाऱ्या या अशा मी गा बाईक इथे ठेवलेल्या आहेत आणि या गाड्यांचा सर्व शेतकरी असतील, तालुक्यातील, तालुक्याच्या बाहेरच्या सर्वांनी याचा उपभोग घ्यावा एवढी विनंती करतो. Thank you.
या पंचक्रोशीमध्ये गावडे आणि वामन परिवारानं आज एक नवीन व्यवसाय सुरू केला. बळीराजा सेल्स कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्या इको फ्रेंडली गाड्या ज्या बॅटरीवर चालतात अशा गाड्यांचं एक नवीन दालन सुरू झालं आहे. त्याचं उद्घाटन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं आहे. याआधी या दोन्ही परिवारांचा बळीराजा कृषी हा एक दुकान सुरू होतं आणि हे नवीन फर्म आज त्यांनी सुरू केलं आहे. ह्या ज्या इको फ्रेंडली गाड्या आहेत या पर्यावरणाच्या दृष्टीनं आणि वापरणाऱ्याला अतिशय परवडणाऱ्या ह्या गाड्या आहेत. आपण आता जर पाहिलं तर कॉलेजवयीन जे तरुण आहेत त्या तरुणांकडे सर्वात जास्त ह्या गाड्या दिसतात. त्याचप्रमाणे ह्या गाड्या इको फ्रेंडली आणि परवडणाऱ्या असल्याकारणानं जास्तीत जास्त वापर ह्या गाड्यांचा आता होतो आहे. हा आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब आहे. पर्यावरणाचा जर आपण विचार केला तर पर्यावरणाच्या दृष्टीने ह्या गाड्या अतिशय चांगल्या आहेत. यातून कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही, ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. गावडे आणि वामन परिवाराने हा जो नवीन व्यवसाय सुरू केला आहे या व्यवसायाला मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.